ए ए, ए, इकडे या. सकुला बरी गाणी लावलीत मामानी, टाइमपास. हा, इथपर्यंत आवाज येतोय गाण्यांचा आहे ना.
मग मामा गाणी गायला.
मग ए, इकडे या, नदीवर नाही चालले मी. ए,
बघ आता कुठं गेला?
ऐकतच नाही जरा पण. काल्या ग या वावरात गेला.
हा. अहो म्हणलं इथं भुईमुग पातळ होता ना.
हा.
राजमा लावला तर कालवणाचं काम होतंय ना वाटाणा ते लावलं.
हा, मग येईल आणि मग याला पाणी कुठे आहे आता?
मग आता भरणार ना पाणी.
हा भुईमुग तुम्ही पेरलाय?
हा तो हा इथं मूग पेरलाय.
हा, कोथिंबीर पण लावले का?
हा.
हरभरा ठोकलाय हा काय?
मग काय करायचं?
हरभरा काय भाजीसाठी का?
भाजीसाठी आपला, नाही तर उळा बिळा भाजून खा.
हे कोथिंबीर आले मस्त. हे काय?
इकडं आली लई होती अहो, कुणी नेली काय ना.
हे बघ ना. टायगर
कुठं गेला आता टायगर?
बाई, काय या पोराला करावं, किती लांब गेलाय बघ.
कुठं?
अगं जाय, अरे चल ना. सर राग येतो ना याचा मला. कुठं पण जातोय, कुठं पण जातोय, जसं काय लय माहिती आहे इकडं. रानटीच होता तसा, इथे राहायलाच होता पहिले. गप्प बस तिथं बस. मला काठी दे ग सकू, जरा काठी दे ग, याला बघू दे मला. त्या गाया बघ कशा बांधल्या, त्या का जागी उभे आहेत त्या बघ. हा, इकडे बघ काय करते ताई, काय करते बघ. बघ कशी शेतामध्ये काम कर. बघ बघ असा बोकाळतोय बाई.
हा ना. त्याला मोकळं दिसते ना. आमच्या तिथं घरी सुद्धा काय भारी झाड बिड आहेत बाई मामी तिकडं.
कुठं? माझ्या इथं ना मुंबईला बघितलं ना किती मोठी मोठी झाडं आहेत.
मग हा ना, लई भारी आहेत बाई मामीकडे.
मग ही डबीत का आणले का?
त्याच्यात मेथी होती.
हा काय, मी म्हणते इथं काय डबी ठेवले तर बघ गेला परत तिकडं, गेला तिकडं.
मेथी टाकी टाक.
आणि भुईमुग एवढं सुट्ट सुट्ट काय लावलंय मग हा?
काय?
हा भुईमुग
पातळ झालाय.
लयच पातळ आहे ना.
पातळ आहे तिकडं.
अगं हे म्हणजे तुम्ही लावता पहिले, पेरता असे आणि नंतर मग रोटर फिरवता त्याच्यावर.
हा. हा, नाही नाही, पहिलं रोटर फिरवायचा आणि मग पेरायचं आणि मग वाफ पाडायचा.
मग हा, रोटर फिरवून पेरणार, पेरतो कोण?
हा.
रोटरवालाच का?
हा हा.
असं आहे.
हा.
कसे काय असेच चौकाच्या माती वरून टाकून द्यायची मग अशी.
हा.
असं आहे काय? झालं.
झालं.
आता पाणी यायला कुठून येतंय पाणी?
इथून घेणार आहे ना, इथून घेतलेलं आहे.
मग हा भुईमुग आता जेव्हा पेरलेला तेव्हा पाणी होतं का दबावर आलंय?
हा मग. नाही नाही नाही, पाणी पेरलं आणि लगेच पाणी सोड.
हे बघ इथं मस्त
पाणी सोडलं लगेच.
हरभरा, ही कोथंबीर नाही ना, कोथंबीर भरपूर आले ग, जरा मोठी झाली ना मस्त होईल. ए, एका जागी बस, ए तोडू नको त्यांची शेती.
नेते आहो उपटून.
हा
उपटून नेतात कालवणाला.
उपटून कशाला न्यायचं मग, वरून खुडून न्यायची ना ग, लागते तर खुडून न्यायची वरून. आणि काय एवढी महाग भेटते गावाला, तर मी काल 10 रुपयाची एवढी अशी जुडी आली.
हा ना.
टायगर, टायगरला लईच कळतंय, जास्तच कळतंय वाटतं. काम धंदा सोडून त्याला फिरवायला आले, मागं लागलाय त्यांच्या तिथं. ते बघ त्यांनी तिथं गाडी आणली ना धुवायला दरवाजाजवळ. हा अगं मामा तिथं गाडी धुवायला आणले ना, ती बघ ना गाडी धुतायत मामा, ते बघ, ते बघा गाडी धुतायत ते तिथं.
मामा कुठं गेला?
हा आणि ह्याला वाटतंय ते चाललंय गाडीत बसून, हा नुसता त्या गाडीजवळच जातोय आणि त्या गाडीत जातोय. ते बघ, ते बघ केला परत, त्याला काय समजेना झालंय नुसतं. चला आपण लिंब बघूया आहेत का, 2-3 भेटली तरी बस. हा मा
खरं लिंबाचं झाड लावायला पाहिजे.
अगं केवढा झालेला लिंबाचं झाड मी तोडलं का माहितीये का, ते फारच आत आलेलं आणि ते मोठं झालं.
इथं तोडलं ना तुम्ही.
आता हेच बघ ना, हे लिंबाचं झाड किती मोठं झालंय.
मुंबईला न्या ना.
पण ते नेण्याचे जोगी पण नव्हतं ना, लयच मोठं व्हायला लागलेलं.
नाही नाही, तिथं मुंबईला लावा ना, किती भारी जागा आहे.
हो ना.
त्या जांभळी पशी जरी लावली ना मैदानात तरी अहो मामी लय लिंब येते.
हा हा ना, जागा भरपूर आहे मुंबईला, पण काय तिथं आलेली तेव्हा पण ते खाल्ले अगं, घुशीले आहेत तिथं ना, तिथं घुशींचा त्रास आहे लय.
हा ना.
आणि
लय भारी मामीला जागा लय बखोळी आहे.
बक्कळ जागा आहे मला मुंबईला. माझे सबस्क्रायबर पण बोलतात मला की ताई मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्हाला एवढी मोठी जागा, कारण मुंबई म्हटलं की सगळ्यांना काय वाटतं, गल्ली बोळी आणि एवढी एवढीशी खोल्या, सगळ्यांना असंच वाटतं.
हा ना. हा हा
पण मला भरपूर नशिबाने जागा मिळाली आणि मी त्याचा चांगला वापर पण करते आणि केलाय पण.
हा खरंय.
मी असं वाई हे नाही केलं काय. झाडं लावली, किती घाण होती, मी जिथं राहायला होती तेव्हा तिथं एवढी घाण होती ना,
हा का?
लय घाण होती. आता कुठे गेलं का हा बघा आला परत फिरून. बाई हा पाय बघ, बघायचे पाय बघा, बघायचे पाय बघा, असा कुठून चिखलातून आलाय आता काय माहिती. असा वैताग देतोय हा. याला मी आता इथंच सोडून जाणार आहे. सकू तू सांभाळशील का याला? याला बांधून ठेव गोठ्यात त्या गायांच्या जोडीला. हा का, त्या गाया आहेत ना तुझ्या, ते बघ त्या गाया आहेत ना, तिथं बांधून ठेवायचं उन्हामध्ये याला पण. अजून काळा बनू दे याला, फार काळा पडू दे.
मामी 2 वर्षाचा नाही झाला ना?
अरे 3 वर्ष होईल या मार्चमध्ये, आता 3 वर्ष. आता 20 तारखेला बड्डे आहे त्याचा, या 20 तारखेला. हो मग त्याला आता कपडे घ्यायचे, सगळं घ्यायचंय त्याला.
हा का?
मग त्याला कपडे बुटं बिटं तर आहेत त्याची, ती आणली नाही मी. मग माणसाच्या वर त्याचा लाड आहे घरात, एखादा बारीक पोर कसं तसंच सेम आहे ते.
चला आता लिंब काढायला. चला लिंब काढूया आपण. हरभरा चांगला आला, एक भाजी होईल सकू. किती नाही कुठला तर चांगला होईल, अक्का नाही असं उघडायचा. हा खुडून खुडून न्यायचं. थांब रे, हे पोरा इकडे या. हे बघ इथं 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 या, ये इकडं टायगर. कुठे गेला? लिंबाचं झाड आहे. लिंब आलीत आलीत आहेत, वरती आहेत. हा बघ, हा एक लिंबू आलाय. हा बघा लिंबू, हे बघा इथे आलेत. काटे लागतायत. मावशी नाही तर काढू दे, मावशी वरडते आमची, काढू देत नाही. काढली. हा बघा किती मोठा लिंबू आहे. आणि हा पोरा गा नुसता फिरतोय, याला मस्त मोकळीक भेटले, याला फिरवते आज मी. आता अजून घरामध्ये काही काम नाही केलंय, चला म्हणलं फिरू द्या याला, फिरू द्या याला, किती फिरतोय तेवढा आज फिरू द्या मस्त. आता आपण हापशीने पाणी हापसूया. टागुडी ये इथं, पाणी प्यायचं ना तुला, पाणी प्यायचं. थांब, हे बा हापशीने हापसायचं, इकडे या. थांब, पाणी प्यायचंय. चल पाणी पिया. आलं का पाणी? हा, पी पी पाणी लवकर. झालं बस <laughs> बस झालं. चला टायगरला आता आपण हे बघा आम्ही एवढी लिंब काढली, खिसा भरलाय आहे ना. मावशी ओरडते ना लिंब काढली की. हा बघ हा केवढूच आहे ना, हा बघ केवढं मोठं आहे. ए टागुरी प्यायची का पाणी? चल बरं इकडे ये, चल. अजून फिरू दे त्याला, कुठं कुठं फिरायचं तेवढं फिर. आता इकडं नको, इथे शेण आहे सगळं, पाय भरल शेणात. बापरे, या पोराला काय मस्त मज्जा वाटते.
तुला शाळेत जायचंय?
नाही.
किती वाजता जायचंय? ए पोरा, ये ना पाणी पी, चल पाणी पी.
पाय भरले त्याचं.
इकडून ये असं जवळ. थांब टायगर, इकडून ये पाणी पियाला. चल तिकडं. हा, ये इथून मागाशी होतं तसं. चल इकडे इकडे ये पाणी या. हे बघ, हे बघ पाणी. धर धर हे घे, धर हे बघ, धर. नको, धर हे बघ. अरे पी ना. टायगरचं पाणी प्यायचं नाही, त्याला दम भरलाय ना, दम लागलाय, जाऊ दे. अरे अरे चिंच बघ किती आली वरती बघ, दाखव दाखव वरती दाखव.
लय आली.
हे बघ, बापरे कोण काढायचंय? अरे मला चिंच पाहिजेत. हा हा जेवा जेवा, माझा अजून नाश्ता पण नाही झाला. मी चिंच बघा किती आली त्या झाडाला, पूर्ण झाड भरलंय.
मी तो टायगर आला का? काही करू नको, असं उभा राहा.
फक्त उभं राहायचं, तो चावत नाही. मग पळाला ना की मग तो मागं लागतो. पोरांना सांगते टायगरची गुढ काय आहेत ते.
मी काय
आता कोणाच्या घरात घुसलेला तिथं काय माहिती. तो बघा आला परत गाडीच्या इथं जातोय. हा बघ, हात फिरव त्याच्यावर, मग मी तो दोस्त होणार तुझा, पळायचा नाही. हा झाला ना, फ्रेंड झाला ना, मग झाला, फ्रेंडशिप झाली ना. हा बस झाडाखाली बस बाळा, चिंचेच्या झाडाखाली बस. इकडे बघ टायगर, इकडे बघ, मला फोटो काढू दे तुझा. ए अरे तू नको ना पळू, तू चालत जा ना, मग तो मागं लागतो. आता काय वावरात काय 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 शेती करायची काय रे? हे पोरा टायगर काय नुसतं मागा धरणाच्या वावरांमधूनच फिरतोय. आमच्या इथे असं बघा वावरांमध्ये घरं बांधलेले असतात, कारण जवळच्या जवळ घरच असतात आणि घराजवळच अशी शेती पण. आता इथे अशी शेती असते आमच्या तिकडे घाटावरती, आणि कोकण साईडला अशी नसते भात शेती. इथंसुद्धा भात शेतीच आहे ही, पण ती फक्त पावसाळ्यात. आणि मग अशी उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये काय करतात ती लोकं, इथं असं पाणी घेतात, ज्याचं पाणी असेल ते घेतात, नाहीतर मग कोण पाणी ह्याच्यावर घेतात, असं दुसऱ्याकडून घेतात आणि विकत म्हणजे. आणि विकत घेतलं की मग इथं काही असं भुईमुग म्हणजे भुईमुग शेंगदाणे ते भाज्यापाला असा काहीही पेरतात आणि मग त्याच्यावरती म्हणजे शेती पडू देत नाही. आणि ही हापशी आहे आमच्या इथली बोर.
पहिले इथूनच पाणी प्यायची सगळी जुन्या काळातली आहे, पण आता नळ आलीत, आता नळ आलेत प्रत्येकाच्या इथे म्हणून. आणि आम्ही पण अशीच बोर मारलेली आहे, पण आम्ही हे असं हापसायचं नाही ठेवलं, आम्ही मोटर टाकली त्याच्यात, म्हणून बटन दाबलं की काय नाही, काय नाही करणार. गाईच्या मागं लागला. ए ए ए, मार खायचाय मार. ए ए इकडे या, मारू द्यायचं ता जरा नाक फुटू दे मग समजल काय ना भुकतोय, साऱ्या दुनियाला भुकतोय. चला आता निघायचंय, मला तयारी करायची, गाडी धुवायची काम झालं त्यांचं, तर माझंच काम राहिलंय. त्यांनीच त्यांची कामं सगळे आटपलीत, माझी कामं राहिलीत, मी राहील एकटीच मग लास्टला. आणि याला वाटतंय जायचंय आता गाडीतून, सारखा गाडीजवळच जातोय. गाणी लावून मस्त गाय बघ, याचे पाय बघ, गंबूट जायला आतमध्ये, हा करल घाण परत.
वाकलाय बघ किती तो.
गेलंय सगळं ना. पायपानी नाही जाणार का हो तसं मारलं?
पाणी जाईल टाकी.
टाकीत पाणी जाईल.